पसारा.
माझे 40,000 सबस्क्रायबर्स पूर्ण केलेले आहेत.
काय तो पसारा करतोय तू पसारा?
लावून का पटकन.
निघालो आता परतीच्या वाटेवरती.
लावून दे पटकन.
आता जाणार घरी आणि खाणार, पिणार, जेवणार, झोप. तर मी
आवर पटपट.
लाव.
पटापट.
तर मी आता.
हा, असंच घसरगुंडी.
टन.
टन टन टन.
बाबू, एक असं सॉन्ग बोल रे मराठी शाळेतला.
मराठी शाळेत.
गाणं गाणं बोल. तुला कुठला येतं गाणं बोल. कुठला पण बोल, चल.
मला का नाही चू चू चुमची चू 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 चुमडी.
जुबी डुबी काय? हा बोल. चिव चिव चिमणी.
चुमडी अगं चिमणी काय रे झालंय?
काय रे चिमण्या?
खा बघ चांगलंय मोठं.
मोठंच झालं. बघू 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 पडला बघू बघू.
बघू बघ.
आहा, छान आहे बाई.
आहा, छान आहे बाई.
पण ठेवायचं कुठे?
ठेवायचं कुठे?
त्यात काय मोठे?
कुट कुट कुट. त्यात काय मोठ?
बांधूया घरटे.
गुरटे गुरटे गुरटे.
नमस्कार मुस्तफा भैया, हाय, गुड इव्हनिंग. राजू दादा हाय, गुड इव्हनिंग. झालं का जेवण? रुद्र जेवला काय? रुद्रची मस्त चाललंय. रुद्र काय सॉन्ग कुठला रे चिमणीचा?
हा.
बोल की.
अगं चिमणी.
अगं ये चिमणी, पुढं काय?
काय रे झाला?
चिऊ चिऊ चिमणी.
चिऊ चिऊ चिमणी.
अगं ये चिमण्या.
अगं चिमण्या.
<laughs> रुद्र खेळतोय, सगळं गादी काढून ठेवल्यात त्यांनी.
आता घालते लगेच.
हो, झालं जेवण. तुमचं झालं का राजू दादा? मुस्तफा दादा, जेवण झालं का? एकनाथ दादांच्या कमेंट आल्यात आज भरपूर.
कुणाची
धन्यवाद. रुद्र हे राजू दादांच्या कायम कमेंट आहेत.
ची.
धन्यवाद मनापासून सर्वांना. कमेंट करता, चांगलं सपोर्ट करता. झालं का तुमचं जेवण? आमचं झालंय. आणि रुद्राची मस्ती आहे.
नमस्कार. कधी आला?
मुस्तफा दादा सॉन्ग काय? टेंगे टेंगे. हा, टेंगे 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 बोल की.
Thank you ना.
बोल, येते की.
असं
टेंगे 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 बोल. टेंगे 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 कर. काय?
टिंगी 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 टिंगी.
टेंगे टेंगे टेंगे.
पाहुणा आहे का?
त्याचा फेवरेट आहे तो सॉन्ग टेंगे टेंगे. मस्त केलं ऍक्शन, नक्की बघा व्हिडिओ ती. राजूदादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय होतं स्पेशल आज राजूदादा जेवण? हो, रुद्र मस्त बोलतं, मस्ती पण तशीच आहे त्याची. एकनाथ दादा झाले ताई हो का? आज काय स्पेशल? मुस्तफा दादा बघ तुला हसतात. मुस्तफा मामा तुला हसतात.
आता
विजय दादा हाय मॅम. तर विजय दादा ताई बोला, आवडतं जास्त. मॅम पण बोलतात, पण ताई बोलल्यानंतर जास्त बरं वाटतं. अरे लावून घे किती. झालं का सर्वांचं जेवण? जे लाईव्हला आहेत आणि बघत बसलेत मला टुकुर टुकुर, मेसेज पण करा पटापटा. उदय दादा हाय. विकास दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ए बास की आता. Babulal Joshi hi hello जी, नमस्कार बाबूलाल भैया, कहाँ से हो आप? विजय दादा सांगली, सांगली इस्लामपूर दादा. नाही घेणार नव्हती लाईव्ह, पण दाजी बोलले घे की तेवढंच 10 मिनिटं तरी. घेणार नव्हती, झालेलं आता जेवण, भांडी जेवण झालंय, भांडी वगैरे धुवायची निवांत. परत लाईव्ह नाही घेणार होते, उद्याच घेणार होते, पण ते बोलले घे म्हणून. अतुल दादा काय टीमचं टाईमचं का टीमचं काय समजलं नाही अतुल दादा, मेसेज रिपीट करा. रोहित दादा तुमचं झालं? हो आमचं झालं जेवण, तुमचं? एकनाथ दादा शुभरात्री तायडे. लवकरच आम्हीच लेट आलोत, नाहीतर आमची लाईव्ह खरंच लवकर असायची, पण आता लेट होणार आहे. लेट तेवढेच 2 महिने लेट होणार आहे. परत काय आपलं रुटीन बदलणार आहे, होतं तसं होणार आहे. तर धन्यवाद एकनाथ दादा, छान कमेंट आल्यात तुमच्या, धन्यवाद मनापासून. तुम्ही ती काहीतरी एक कमेंट केली होती काय, चिकुले, चिकुले म्हणजे काय ते मला सांगून जावा. चिकुले का काहीतरी केली होती कमेंट, चिकुले, चिकुलेच काहीतरी केली होते ना, तर ते काय नक्की त्याचा अर्थ मला सांगा. राजू दादा शेवगाचे कालवण वा मस्त, माय फेवरेट डिश, मला म्हणजे आवडतं शेवगा. दत्ता दादा हाय, झालं का जेवण? उदय दादा मी खूप छोटा आहे. ओके ठीक आहे, असं सांगत जावा म्हणजे, कारण का मला सवय आहे सर्वांना दादा ताई वगैरे बोलायची. तर उदय बोलेन मी नक्कीच, लहान आहेत त्यांना, फक्त सांगत जावा. प्रवीण दादा हाय, झालं का जेवण? फॅक्ट मीन काय अहमदाबाद, ओके ओके. नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. तुमचं नाव सांगितलं तर बरं होईल.
तर आता झालं झोप.
संकेत दादा कराड, हां हां कराडमधून का? आम्ही सांगली, हे इस्लामपूर जवळच आहे कराड. मग प्रवीण दादा तुम्ही, आमचं झालं जेवण.
आता कशा
राजू दादा, मी इस्लामपूरकर. Okay okay. Sainath दादा हाय.
मी सामान घेणार.
बिलासपूर से छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ का? धन्यवाद बबलू भैया. आपने खाना खा लिया? हिंदी येते पण ठीक आहे, ट्राय करते मी, समजून घ्या. अतुल दादा, जेवण झालं, जेवण झालं. आता किती उशीर झाले, आपले लाईव्हच उशीर आहे. नाही आवडत लाईव्ह जास्त पण उशिरा पण. हा, 9, 9:30, जास्तीत जास्त 10च्या आत, त्याच्या पुढे लाईव्ह नो, आवडतच नाही. गोपाल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. आलात लाईव्हला त्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण? प्रीटी प्रीटी प्रिया हसतायत, असेच हसत राहा कायम, स्वामी कृपेने असेच कायम हसत राहा प्रियाताई. बबलू भैया, आप कैसे हो? हम अच्छे, आप कैसे हो? दत्ता दादा शुभरात्री. ओके, शुभरात्री. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा, ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ छान असतात, लाईक केले, धन्यवाद. राजू दादांच्या आमच्या कमेंट असतात व्हिडिओ अपलोड केल्या गेल्या, पहिलेपासून सपोर्ट आहे त्यांचं. तर त्यांचं पण चॅनल आहे राजू दादांचं, नक्की सपोर्ट करा सर्वांनी. लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. गणेश दादा नमस्कार, नमस्कार. आकाश दादा, ताई कशी आहेस तू? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात सर्वजण सांगा मला. गोपाल दादा, ताई जेवण झालं का? हो झालं, तुमचं? फैय्यज जा काय जमादार, हाय, नमस्कार. फैय्यज भैया, कहाँ से हो आप? दिलीप भैया हाय, नमस्कार. विकास दादा हाय, नमस्कार. मुस्तफा रुद्र, मुस्तफा भैया, रुद्र का बोलत नाही? रुद्रने आता इमारत बांधलंय. किती मजली बांधलीस रे?
खुर्ची.
किती मजली?
घोडा घोडा घोडा.
गोडा बांधले. सर्व त्या ह्याच्या काढल्यात सोफ्याच्या कवर आणि बसलाय खेळत. उशा काढून एकावर एक ठेवून. दत्तकुमार वायकुले, नमस्कार दादा, झालं का जेवण? काय काय म्हणजे काय समजलं नाही, पण ठीक आहे. जेवण झालं का तुमचं विचारते मी. प्रवीण दादा, हो का?
काय होती भाजी? भाजी बटाट्याची भाजी, आंबोली आणि बटाट्याची भाजी.
आंबोली, मला आंबोली आंबोली.
रोहित दादा सांगली इस्लामपूर. ओके ओके, सांगली इस्लामपूर का? आम्ही पण सांगली इस्लामपूरच आहोत रोहित दादा. दत्ता कुमार दादा कुठून? हां, सांगली इस्लामपूर. सुमित दादा, फैयज दादा हाय. एकच मेसेज करू नका, दुसरे पण मेसेज करा, मला बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात. गॉड ब्लेस you हाय. नमस्कार दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. आकाश दादा, जेजुरी जय मल्हार, जेजुरी जय मल्हार. नमस्कार आकाश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अहो बटाट्याची भाजी, बटाटा. 1 मिलियन फ्रेंड्स, कुठून लाईव्ह आहात आणि किती दिवस झालेत यूट्यूबवर? असं का बघता हो?
बघतोय.
म्हणजे सिम्बॉल तुमचे मला काही समजले नाही. मला झाले आता वर्ष, आपली लाईव्ह होऊन झाले 3 महिने. काय प्रॉब्लेम आहे का? 1 मिलियन फ्रेंड्स दादा, कमेंट करा नक्की, मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर असे सिम्बॉल टाकलेत म्हणून विचारले. फैयज दादा, हिंदी चांगली बोलता आपण?
हॅलो, काय काय प्रॉब्लेम नाही.
तर नाही नाही, म्हणजे एवढी पण जमत नाही मला, तरी ट्राय करते मी हिंदी बोलण्याचं. पण एखाद्या वेळेस मिस्टेक झाली, कारण का भरपूर जण लाईव्हला असतात आणि एखाद्या वेळेस चुकून आपण काहीतरी बोलायचं आणि लगेच मग हसतात हसतात. मला दात दिसत नाही त्यांचे, पण हसतात ना, म्हणून मी बोलते, स्वतःच बोलते. ज्यांचे रिपीट मेसेज आहेत त्यांचे मी वाचणार नाही, कारण का मला बाकीचे रिप्लाय द्यायचे आहेत.
खाली जा, खाली जा.
राजनीश दादा हाय. अमोल दादा हाय, स्वागत आहे. गणेश दादा स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पडशील. श्री स्वामी समर्थ गणेश दादा, आम्ही पण स्वामी भक्त. रवींद्र दादा कुठून? सांगली इस्लामपूर. गणेश दादा काय करत आहे ताई? काय नाही, निवांत. तर गॉड ब्लेस you दादा. एकच मेसेज टाकू नका. झालं का जेवण तुमचं? मला नाही ते आवडत असं मेसेज हे करायला, पण एकच मेसेज नका करू.
तुम्ही कुठे राहता काय?
जितू दादा हाय, नमस्कार. अमोल दादा, झालं आमचं जेवण, तुमचं झालं का?
3 मिनिटं लाईव्ह आहे फक्त.
राजू दादा छान बोलतात ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ राजू दादा. आणि आता जाणार आहे बॅक. मस्त वाटलं सर्वांशी बोलून.
फक्त 2 मिनिटं आहे, बोल.
नानासाहेब ला माझा मेसेज
मम्मी ग.
वाचलाय की हो सर्वांचे मेसेज मी.
ज्यांचे वाचले नसेल त्यांनी रिपीट करा. आकाश दादा जय मल्हार. अक्का साहेब जय मल्हार. दादासाहेब धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि असा सपोर्ट कायम राहू द्या तुमचा. दिलीप दादा नमस्कार. कविता ताई हाय, नमस्ते नमस्ते. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंट करा जाता जाता आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सपोर्ट करा, कमेंट करा. सुभाष दादा हाय, झालं का जेवण? विलास दादा हाय. योगेश दादा हाय. जय महाराष्ट्र. विलास दादा जय महाराष्ट्र. कुठून बोलता? दिलीप दादा नागपूर. ओके ओके, आम्ही सांगलीकर. मोहद अली अली मक्खन गावाचं नाव आहे का तुमच्या? गोपाल दादा पाऊस चालू आहे. हो हो, दिवसातून 3 वेळा तरी गेला येऊन, येते जाते येते जाते. कविता ताई मी सांगली इस्लामपूर, तुम्ही कुठून बोलता? दत्तात्रय दादा हाय. जयकुमार दादा सातारा. ओके ओके, जवळच आहे सातारा. कैलास दादा हाय, झालं का जेवण? सातारा माझं नाही. ओके, जेवण झालं नाही वाटतं. भाग्यश्री हाय, झालं का जेवण? दशरथ दादा, दशरथ जाधव, कवठे महांकाळ हाय ताई. हा हा, कवठे महांकाळ ऐकून आहे, जवळ आहे इथून बहुतेक. दिलीप दादा गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. दिलीप दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि असा सपोर्ट कायम राहू द्या तुमचा. मुंजाजी दादा मग झालं जेवण? हो झालं झालं. तुमचं झालं का? जयकुमार दादा झालं का जेवण? हो, तुमचं झालं का? उषाताई हाय, झालं का जेवण? भाग्यश्री ताई कुठला तुम्ही? सांगली इस्लामपूर. देवदास दादा रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी दादा जेवण झालं का? सागर दादा तुमचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. पंकज दादा हाय. महासिद्ध पाट का महासिद्ध पाटील हाय. उद्धव दादा जेवण हो झालं, तुमचं झालं का? सागर दादा नमस्कार. दत्तात्रय दादा जालना. ओके, आम्ही सांगलीकर दादा. इंडियन डॉन 3 लाईक, धन्यवाद. तर लाईक करायला विसरू नका. असं मेसेज आल्यानंतर लक्षात येतं की लाईक करा म्हणून बोलायला, तर लाईक करायला विसरू नका. कैलास दादा हो झालं. Okay okay. Jaykumar दादा आमरस खायला या. हो, आमच्याकडे पण आंबे भरपूर आहेत,
हा, दिली काय जाणार.
भरपूर आंबे आहेत आमच्याकडे. तर आमचं तर रोज असते बघा शिकरण आंब्याचं.
बघ की किती घ्यायचं आता?
धन्यवाद जयकुमार दादा जेवायला बोलवल्याबद्दल. राजू दादा जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभते विठ्ठलाची, तशी शोभा यूट्यूबमध्ये माझ्या श्वेताताईची. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद राजू दादा, असाच प्रेम कायम राहू द्या तुमच्या बहिणीवर. लाडकी बहीण मानतात ते मला आणि खरंच सपोर्ट फुल करतात. दशरथ दादा हाय ताई नमस्कार. दशरथ दादा. कैलास दादा तुमचं झालं? हो झालं जेवण. सागर दादा लोकांना काही काम नाही. कुठल्या लोकांना काम नाही सांगा, त्यांना तुम्ही काम द्या.
ते फालतू कमेंट आहे.
अजय दादा, शिल्पाताई नमस्कार ताई साहेब.
नमस्कार, कशी झाली जत्रा?
नमस्कार राजू दादा, शिल्पाताई नमस्कार.
यात्रा कशी झाली?
सुनील दादा हाय. सुनील दादांच्या पण कमेंट आल्यात. आणि अजय दादा, जत्रा कशी झाली? मस्त फुल एन्जॉय केला जत्रा, व्हिडिओ वगैरे छान आहेत. सागर दादा, तुमचं जेवण वगैरे झालंय की नाही? कारण का नवीन पण आहेत भरपूर जण लाईव्हला आणि सपोर्टिंग फुल सर्वांचा आहे. तर खरंच धन्यवाद सर्वांचा सपोर्ट करणाऱ्यांचा. कायम असाच सपोर्ट तुमचा राहू द्या. जत्रा कशी झाली सांगा नक्कीच अजय दादा, शिल्पाताई. गेली ना, सर्व परिवार गेला. आज बघितले आम्ही व्हिडिओ, मस्त व्हिडिओ केलात, छान केलात. आम्ही पण आलो असतो पण नाही, प्रॉब्लेम थोडं. राजू दादा नमस्कार करतात अजय दादा, शिल्पाताई. सुनील दादा हाय. कमेंट आल्यात सुनील दादांच्या छान, धन्यवाद सुनील दादा. राजू दादा, शिल्पाताई नमस्कार. सुनील दादा, जेवण झालं? हो हो झालं. तुमचं? हो झालं अजय दादा, शिल्पाताई जेवण झालं तुमचं? सर्वांना मनापासून नमस्कार. सागर दादा, इस्लामपूरमध्ये प्रतीक पेट्रोल पंप चालू
आहे.
नाही माहिती मला. राजू दादा छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. हो. अजय दादा, शिल्पाताई मस्त जत्रा झाली ताई, फक्त तुमची आमच्या जत्रेला आला नाही ताई, राजू दादा नाही. तर हो, तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम काय आहे, त्यामुळे नाही आले मी. पण इन्व्हाइट केल्याबद्दल धन्यवाद. म्हणजे अगोदरच बोलवलं होतं पण प्रॉब्लेम होतं, त्यामुळे नाही आली मी. व्यवस्थित असतं तर आलं असते मी नक्कीच. मस्त एन्जॉय केली तरी तुमचं बघून एन्जॉय खरंच भारी वाटलं. सत्यवान दादा, ताई जेवण झालं का? दाजी कुठे गेलेत? आहेत दाजी, आवरायला लागलेत. आहेत म्हणजे ते त्यांच्या कामात आहेत. देवदास दादा, संत तुकाराम महाराजांना न्यायला आले स्वर्गातून आले विमान. श्वेताताई मला आशीर्वाद द्या छान. हो तुम्हीच द्या, तुम्ही सर्वजण मोठे आहात, मी लहान आहे. माझा तर आशीर्वाद लहान आहे पण आहे सर्वांना. तुमचा आशीर्वाद मला महत्वाचा आहे. राजू दादा 100% येणार आहे 4-5 दिवसांनी शिल्पाताई. तर येणार आहेत राजू दादा, शिल्पाताई, अजय दादा तुमच्याकडे पण नक्कीच येतील ते. गौतम दादा, हो झालं जेवण तुमचं? फैयस दादा, आमचं गाव सांगली इस्लामपूर. तर खरंच भारी वाटतं सर्वांचं सपोर्ट म्हणजे बघून. तर असाच सपोर्ट कायम राहू द्या. आम्ही जातो आता, घेतो बॅक आणि आपली सकाळ लाईव्ह येईल, जसं आवरल घरातलं त्यानुसार आपली लाईव्ह येणार आहे. तर व्हिडिओना कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करायला विसरू नका.
राजू दादा, अजय दादा, शिल्पाताई ओके. राजू दादा नक्की या. येणार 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 बोलल्यानंतर नक्कीच राजू दादा येणार. शब्दाला मान आहे की नाही? गौतम दादा ओके. अजय दादा, शिल्पाताई, रामकृष्ण हरी. गावडे दादा नमस्कार करतायत. बाबा सो माने दादा आलेत. नमस्कार ताई, जेवण जेवला का? हो हो, झालं जेवण. तुमचं? सागर दादा, यूट्यूबचं हे आपल्या यूट्यूबवर सर्व माहिती असते. सर्च करून तुम्ही व्यवस्थित माहिती भरून मग तुम्ही चॅनल ओपन करा, जर तुम्हाला खरंच मनापासून चॅनल करायचं असेल तर ओपन वगैरे. आम्ही पण यूट्यूबमध्ये सर्व माहिती सर्च करून ओपन केलाय चॅनल. समाधान दादा हाय, खाना खाया क्या? हाँ, आपने? हमने खाया खाना. चला तर बाय, जातो आम्ही बॅक, कारण का आज आधीच उशिरा उशिरा लाईव्ह एवढी घेत नाही उशिरा लाईव्ह. तर आहेत ते मेसेज वाचणार आहे आणि घ्या सर्वांनी काळजी. सर्वांना गुड नाईट. लाईक डन, धन्यवाद. बाबा बाबा सुमाने दादा धन्यवाद. गौतम दादा टाळ्या वाजवतात बघा. अजय दादा, शिल्पाताई बाय. ताई जेवण करायला चाललंय, या जेवण करायला. सर्वांना बाय, काळजी घ्या, या जेवण करायला. हो हो, जेवा जेवा नक्कीच. राजू दादा बाय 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 बाय. साक्षीताई बाय. काय करताय? काय नाही, आता बसलेलो निवांत. उशीर आलात साक्षीताई, जेवण झालं का तुमचं? दशरथ दादा बाय बाय ताई. समाधान दादा सांगली इस्लामपूर. चला तर घ्या सर्वांनी काळजी. सर्वांना बाय आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट कायम करा. घ्या सर्वांनी काळजी, बाय.